मुंबईच्या वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा भुयारी मेट्रोला अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर या मार्गिकेवर प्रवासी संख्या वाढवण्यासाठी मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशननं एजन्सीची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. या सल्लागाराला प्रवासी संख्या वाढवण्यासाठी विविध पर्यायांचा अभ्यास करून तसे उपक्रम राबवावे लागणार आहेत. मुंबईची ही पहिली वहिली भुयारी मेट्रो कफ परेड ते आरे अशी कामं सुरू आहेत. एकूण 3 टप्प्यात ही कामं सुरू आहेत. त्यातील 2 टप्प्याचं काम पूर्ण होऊन आरे ते वरळी आचार्य अत्रे चौक अशी सेवा प्रवाशांच्या सेवेत आहे. तर आचार्य अत्रे चौक ते कफ परेड अशा तिसऱ्या आणि अंतिम टप्प्याचं काम प्रगतीपथावर आहे. ऑक्टोबर महिन्यापर्यंत ही मेट्रो लाईन पूर्णपणे सेवेत असेल असा अंदाज आहे. पण सध्या 2 टप्पे सुरू करूनही प्रवाशांचा हवा तसा प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून आलंय. जेव्हा ही मेट्रो लाईन पूर्णपणे सेवेत येईल तेव्हा एकूण 13 लाख प्रवासी अपेक्षित आहेत. पण सध्या 2 टप्पे सुरू होऊनही प्रवासी संख्या फक्त 50 हजारांच्या आसपास रोडावलेली आहे. त्यामुळे पूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतरही अपेक्षित प्रवासी संख्या ही मेट्रो सेवा गाठू शकेल का याबाबत तज्ज्ञांकडून शंका व्यक्त केली जाते. या मेट्रोची प्रवासी संख्या वाढवण्यासाठी एजन्सी नेमण्याची वेळ येणं हे त्याचं द्योतक म्हणावं लागेल. आता ही एजन्सी नेमकं काय करणार ते जाणून घेऊयात. विविध प्रवास पर्यायांच्या वापरासाठी होणारा खर्च आणि लागणारा वेळ यांचा अभ्यास करून त्याचा प्रसार करणे. विमानतळ, कार्यालय, शिक्षण संस्थांमध्ये जाण्यासाठी मेट्रोच्या वापराचे फायदे सांगणे. मेट्रो स्थानकांच्या परिसरातील बांधकाम व्यावसायिक आणि त्यांच्या संघटना यांचा शोध घेणे. व्यावसायिक आस्थापनांमध्ये किऑस्क लावून मेट्रो प्रवासासाठी सवलती देणे. गुगल मॅपसारख्या पर्यायांसोबत टायअप करून मेट्रो 3 मार्गिका त्यांच्या सर्च इंजिनमध्ये येईल यासाठी प्रयत्न करणे. याशिवाय प्रवासी संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांशी भागीदारी, विविध UPI कंपन्यांशी सहकार्य तसंच मेट्रो मार्गिकेच्या नजीकच्या कंपन्यांमध्ये विविध उपक्रम राबवून कर्मचाऱ्यांना प्रवासासाठी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भुयारी मेट्रोला मुंबईकरांचा अपेक्षित प्रतिसाद का मिळत नसावा? तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.